बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे पुण्यातनं मुसळधार पावसासंदर्भात. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा असणार आहे. शिवाजीनगर ते स्वारगेटपर्यंतच्या भुयारी मेट्रो लोकार्पणासाठी मोदी हे पुणे दौऱ्यावरती येत आहेत. संध्याकाळी 5:30 वाजता पंतप्रधान मोदी हे पुणे विमानतळावरती दाखल होतील. त्यानंतर मोदी थेट शिवाजीनगर मेट्रो स्थानकाच्या दिशेनं रवाना होतील. शिवाजीनगर ते स्वारगेटपर्यंतच्या भुयारी मार्गाच्या मेट्रोला हिरवा झेंडा ते दाखवतील आणि त्यानंतर नरेंद्र मोदी हे मेट्रोनं प्रवास करत स्वारगेटला पोहोचतील. इथे स्वारगेट ते कात्रज या नव्या मेट्रो मार्गाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होईल. या कार्यक्रमानंतर नरेंद्र मोदी यांची SP महाविद्यालयाच्या मैदानावरती जाहीर सभा असणार आहे. मुसळधार पावसामुळे मैदानात चिखलाचं मात्र चांगलं साम्राज्य झालेलं आहे. त्यामुळे मोदींच्या या सभेवरती पावसाचं सावट पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये धुवाधार पाऊस एकीकडे झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासूनच पुण्यात कोसळधारा पाहायला मिळत आहेत. अक्षरशः झोडपून काढलेला आहे पुण्याला आणि त्यातच आजची ही महत्त्वाची सभा सुद्धा आहे. अधिक माहिती रेवती हिंगवे आमची पुण्याची प्रतिनिधी आपल्याला देतीये. रेवती, कशा परिस्थितीमध्ये सध्या पाऊस जो आहे तो पुण्यातला पाहायला मिळतोय, कारण रेड अलर्ट पुन्हा एकदा पुण्याला दिलाय आज.
नक्कीच आपण जसं बघू शकतो की गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरात परत एकदा जोरदार पावसाने बॅटिंग सुरू केलेली आहे. खरं तर 2 दिवस मुसळधार पावसानंतर काल रात्री 9 ते 10च्या सुमारास त्याच्यानंतर पावसाने थोडीशी शहरात विश्रांती घेतलेली आहे, परंतु पुणे शहरात पूर्णतः पावसाचं वातावरण आहे आणि हवामान खात्याने 24 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत पुणे शहरात अतिवृष्टीचा इशारा देखील दिलेला आहे आणि तसंच रेड अलर्ट सुद्धा दिलेला आहे. काल रात्री खडकवासला धरणातून जवळपास 11,570 एवढं क्युसेक पाणी हे विसर्ग करण्यात आलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे नदीकाठ परिसरातले लोक आहेत किंवा सोसायटी आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा हा पुणे महानगरपालिकेने देण्यास सुरुवात केलेली आहे आणि ज्या ज्या परिसरात स्थलांतराची गरज आहे त्याचं देखील कार्य सुरू केलेलं आहे आणि रेड अलर्ट आणि अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे आज पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्या सगळ्या शाळांना देखील सुट्टी देण्यात आलेली आहे. तसंच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे दौऱ्यावरती आहेत आणि त्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन हे SP कॉलेजच्या मैदानावरनं ते करणार आहेत, जिकडे ते एका भव्य अशा सभेला देखील संबोधणार आहेत. खरं तर तिकडे खूप असं चिखलाचं साम्राज्य झालेलं होतं, पण काल जवळपास 1 ते 1.25 फूटचा स्लॅब तिकडे त्या मैदानावरती टाकण्यात आला आणि त्याचं डांबरीकरण करण्यात आलेलं होतं. आणि काल जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पुण्याचे पालकमंत्री हे इथे पाहणी करून गेले, त्याच्यानंतर त्यांनी असं देखील सांगितलं की एक रूफ तयार करण्यात येणार आहे लोकांसाठी, म्हणजे ते जेव्हा मैदानावरती येतील तेव्हा ते न भिजता थेट सभेच्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकतात. आता खरं तर हे पाहणं महत्त्वाचं राहील की काल रात्रीपासनं पावसाने विश्रांती घेतलेली आहे, परंतु दुपारनंतर जर मुसळधार परत एकदा पाऊस झाला तर सभेला किती लोक उपस्थित राहतील आणि त्याचं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद रेवती या संपूर्ण माहितीसाठी.